आपल्या संस्काराचे महत्त्व मोठे असून त्या जोरावर आपण आपला जीवन मार्ग शोधू शकतो. तर कोणत्याही संस्थेचा पाया मजबूत असेल तर ती संस्था प्रगतीपथावर पोहोचते. विशेष म्हणजे आपल्या कॉलेज महाविद्यालयावर आपले प्रेम पाहिजे. येथेच आपण उच्च शिक्षण घेऊन आपले व शिक्षण संस्थेचे नाव उज्ज्वल करू शकतो, असे मत लट्टे शिक्षण संस्थेच्या सांगलीचे अध्यक्ष शांतीनाथ कांते यांनी व्यक्त केले. ते बेडकिहाळ शमनेवाडी येथील आचार्य देशभूषण आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल येथे शनिवार तारीख 23 रोजी 2024 आणि 25 या वर्षात प्रथम प्रवेश घेतलेल्या BAMS विद्यार्थ्यांसाठी आयोजित प्रबोधन कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते.
Giving a brief address to you. Before I start my address, I would like to mention the name of our esteemed President, esteemed Chairman of Latte Education Society, Sri Shantinath Kante, who is the chief guest. Then the Honorary Secretary of our esteemed institution, Sri Suhas Patil, Vice Chairman, Sri Chandrakant Patil, Member of the Executive Committee, Sri Uday Patil, Member of the Managing Committee, Sri Indrajit Patil.
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स्थानिक कमिटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट PR Patil होते. सुभाष पाटील सांगली, प्रशांत पाटील, पासगौडा पाटील, चंद्रकांत पाटील, जयकुमार खोत, बाबासाहेब खोत, उदय पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या या कार्यक्रमाची सुरुवात नाडगीताने करण्यात आली. प्राचार्य धीरज पाटील यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, उपस्थित मान्यवर यांच्या हस्ते धन्वंतरी प्रतिमा पूजन करून दीप प्रज्वलन करण्यात आले. मान्यवरांच्या हस्ते शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी डॉक्टर अर्चना जुगळे यांनी वर्षभर राबविण्यात येत असलेल्या कार्यक्रमासंदर्भात आढावा सांगितला. सुभाष पाटील व संचालक जे. पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. तर अध्यक्षांच्यासह उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रवेश घेतलेल्या विद्यार्थी विद्यार्थिनींना शैक्षणिक किट व पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. अध्यक्ष ॲडव्होकेट PR Patil म्हणाले, गेल्या 22 वर्षांपासून आपल्या आयुर्वेदिक मेडिकल कॉलेजच्या वतीने भावी डॉक्टर विद्यार्थ्यांच्यासाठी बऱ्याच सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या असल्याचे सांगितले. या कार्यक्रमाप्रसंगी डॉक्टर विपुल सदलगे, इंद्रजित पाटील, प्राचार्य KB Chougale, Sumeru Patil, Tatyasaheb Khot, Prashant Patil यांच्यासह आयुर्वेदिक मेडिकल कॉलेजचे उपप्राचार्य डॉक्टर जयप्रकाश सगरे, प्राध्यापक डॉक्टर व सहाय्यक कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. सूत्रसंचालन दिव्याश्री व ऋतुजा गारगोटे यांनी केले, तर आभार स्नेहा केटकाळे यांनी मानले.